MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या विशेष प्रयत्नातून विविध विकास कामे मंजूर करण्यात आली आहेत. आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन केले आणि विविध विषयांवर जनतेशी संवाद साधलाय आणि त्यांच्या अडचणींचे निवारण केले. माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या विशेष प्रयत्नातून वरकुटे मलवडी येथील रामोशी वस्ती ते वरकुटे मलवडी रस्ता मुर्मीकरण आणि डांबरीकरण करण्यात येणार आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माण तालुका भाजपा तालुका अध्यक्ष शिवाजी शिंदे, वरकुटे मलवडी माजी सरपंच बाळकृष्ण जगताप, माण तालुका खादी ग्रामोद्योग सोसायटीचे चेअरमन सदाशिव बनगर, ग्रामपंचायत सदस्या तेजा जाधव, सोसायटीच्या संचालिका सुलभा जाधव, सोसायटीचे माजी चेअरमन किरण जाधव, दत्ता चव्हाण, सोमनाथ जाधव, मल्हारी चव्हाण, विलास तोडकर, जितेंद्र लोखंडे, अमोल लोखंडे, धोंडीराम नरळे, रोहित चव्हाण, दिगंबर बनसोडे, नवनाथ जाधव, विठ्ठल लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.